बोलू का मग? या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव उस्मानाबाद या ठिकाणी मोहा येथील पारधी समाजाचे बांधव त्यांच्या रास्त आणि न्याय मागण्यासाठी आंदोलन करत असता करण्यासाठी उपोषणाला बसलेले आहेत. उद्या मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आणि या मराठवाडा मुक्ती संग्रामाचं औचित्य साधून खरं तर जिल्हा प्रशासनानं हे उपोषण सोडवण्यासाठी पुढाकार घ्यायला पाहिजे होता. त्यांच्या मागण्या काय अवास्तव नाहीत, त्यांच्या मागण्या रास्त आहेत. त्यांना स्मशानभूमीचा प्रश्न त्यांचा ज्वलंत आहे, त्यांचा मयत त्या ठिकाणी ज्यावेळेस करत होते त्यावेळेस त्या ठिकाणी त्यांना विरोध झाला, त्यातून प्रश्न घडलेला. म्हणून त्यांचं हे आंदोलन सोडण्यासाठी भारतीय संविधान संरक्षण समितीचा समन्वयक या नात्याने त्यांच्याशी चर्चा केली. स्वतः जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांचे काही पदाधिकारी प्रतिनिधी घेऊन या ठिकाणी मॅडमकडे गेलो असता आणि एक सामाजिक भान, राजकीय भान जे ठेवून हे बांधव आज या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन उद्याचा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन त्याला गालबोट लागू नये या उद्देशाने त्यांनी स्वतःहून पुढाकार घेतलेला आहे आणि आमच्या विनंतीला मान देऊन आज हे उपोषण त्यांनी या ठिकाणी स्थगित केलेलं आहे. परंतु प्रशासनाला माझी आणि शासनाला या ठिकाणी मी विनंती करेन की त्वरित त्यांचा प्रश्न त्यांच्या मागणीप्रमाणे सोडवण्यात यावा, अन्यथा मुंबई आणि औरंगाबाद या ठिकाणी जाऊन हे आंदोलन आम्ही पुढे न्याय मिळवून देण्याचा त्यांना प्रयत्न करणार आहोत. मी भारतीय संविधान संरक्षक समितीचा समन्वयक या नात्यानं त्यांचा उपोषण सोडवण्यासाठी त्यांचे प्रतिनिधी अध्यक्ष विष्णू काळे यांना मी या ठिकाणी विनंती करताना त्यांना उपोषण सोडवण्यासाठी प्रयत्न करतो. या. या अध्यक्ष. या.
आता लाईट आले. तीच तर असते ना, तीच तर आहे.